राजकारणात कधीच काही बदलत नाही, ते पुढे ढकलले जाते आणि वातावरण पाहून इतिहासाची पुनरावृत्ती होते. राजकारण कोणाच्याही वाटेला जात नाही, त्याच्या स्वतःच्या चाली असतात. पॉलिटिक्सचा रंग कधीच काळा पांढरा नसतो, किंबहुना त्याचा रंग त्या काळा पांढऱ्या दरम्यान असतो. ज्या प्रकारे आपण कपड्यांसह एखाद्या व्यक्तीचे वर्तन शोधू शकत नाही, एका पांढऱ्या कुर्त्यात दिसणारा प्रत्येक नेता तुम्ही होऊ शकत नाही. काही जण आपल्या वर्चस्वामुळे आणि आपले डाग लपवण्यासाठी कधी पांढरे कपडे घालून रंग बदलतात, तर कधी पार्टीत जाऊन रंग बदलतात. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून महाराष्ट्रात राज्यात बरीच राजकीय उलथापालथ झाली आहे. भाजप आणि फडणवीस यांच्या विरोधात बंडखोरी करून बिगुल वाजून पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. महाराष्ट्राच्या राजकारणात पाटील घराण्याची पकड आहे, पण त्यांचे बंधू रणजित मोहिते यांची प्रतिमा स्वच्छ नाही आणि रुग्ण मोहिते स्वतः गुन्हेगारी विश्वासी आपला संबंध नाही असे म्हणू शकतात. परिसरातील जनताही त्यांना नापसंत करते. कदाचित त्याचमुळे पाटील कुटुंबाचे राजकीय अस्तित्व राहिलेले नाहीये. राज्यातील 45 पेक्षा अधिक आकडा गाठण्यात कोणत्याही गुन्हेगाराला अडचण येऊ द्यायची नाही, असे त्यांचे बंधू रणजित मोहिते पाटील यांना तिकीट न देता भाजपने स्पष्ट केले. धैर्यशील मोहिते आणि त्यांचे पाटील कुटुंब आता बदलले आहे, ते पुन्हा बंडखोर झाले आहे. यावेळी भाजपने बंडखोरी करत पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने महाविकास आघाडीशी हात मिळवणी केली आहे. फडणवीस यांची मदत करूनही पाटील कुटुंबीय आणि धैर्यशील मोहिते यांनी विश्वासघात केला. धैर्यशील मोहिते पाटील यांना लोक त्यांच्या भागातील बाहुबली म्हणून ओळखतात. या भागात कलंकित नेता म्हणून त्यांची ओळख आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते यांचे पुतण्या असल्याने त्यांना राजकारणाचा वारसा मिळाला. परंतु एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर भांदवी कलम 307 अन्वये खुनासारखे गंभीर गुन्हे दाखल असताना दुसरीकडे त्यांचे बंधू रणजित मोहिते पाटील यांच्यावर IPC 420 अन्वये फसवणुकीचे 14 गुन्हे तर आहेतच, पण महाराष्ट्रात फसवणूक रोखण्यासाठी तयार करण्यात आलेला कडक कायदा MPID कायदा अंतर्गतही आहे. राजकारणाच्या मैदानावर कलंकित नेता असो वा पक्षावर डाग, कधीपर्यंत जनता खुश आहे हे सगळ्यांना माहीत आहे. महाविकास आघाडीने जनतेची फसवणूक करून किती काळ सरकार चालवले हे सगळ्यांना चांगलंच ठाऊक आहे. शेवटी चोर भाऊच असतात. धैर्यशील मोहिते यांनी महाविकास आघाडीसोबत जाणे योग्य वाटले आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या राजवटीत त्यांनी आपला प्रवेश मजबूत केला आणि जनतेला घाबरवले. भाजप आणि आपल्या धोरणाबद्दल स्पष्ट आहे आणि विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांनी या भागात जे कामं केले आहेत ते बोलते. जोपर्यंत महाविकास आघाडीचे सरकार होते तोपर्यंत एकही योजनेचा लाभ या भागातील जनतेने झाला नाही. निंबाळकर यांनी 2.5 वर्षात माढ्यासाठी जे केलं ते कौतुकास्पद आहे. त्यांच्या मेहनतीमुळे केंद्र सरकारच्या योजना जमिनीवर दिसू लागल्या आहेत. त्यामुळे कदाचित भाजपने त्यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा बाजी मारली आहे. माढ्यातील जनतेचा भाजपवर विश्वास असून कमळ हा त्यांचा आशेचा किरण आहे. त्या कोणत्याही दबंग नेत्याला घाबरणार नाही किंवा कोणत्याही भ्रष्ट पक्षाला बळी पडणार नाहीत. 2014 पासून देशाची सूत्रे पंतप्रधान मोदींकडे गेल्यानंतर देशातला गुंडाराजला सावली मिळणे बंद झाले आहे. सबका साथ सबका विकास विश्वास या सरकारवर जनतेचा विश्वास आहे, कारण हा देश मोदींचे कुटुंब आहे.